नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. केंद्र सरकार आपल्या सेवेत असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी पुढील दशकासाठी वेतन आणि निवृत्तीवेतन सुधारणा निश्चित करणार आहे. त्यां त्यासाठी आठवा वेतन आयोग गठीत करण्यात सरकारने मंजूरी दिली आहे. त्यामुळे आजी माजी कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन, निवृत्तीवेतन, महागाई भत्ता, घरभाडे भत्ता आणि फिटमेंट फॅक्टर याबाबत सरकारी कर्मचाऱ्यांच्या मनामध्ये प्रचंड उत्सुकता आहे. या आयोगाची अंमलबजावणी घोषणा केव्हा होईल याकडे जवळपास एक कोटी कर्मचाऱ्यांच्या नजर लागल्या आहेत. सांगितले जाते की जवळपास एकशे चाळीस कोटी लोकसंख्या असलेल्या भारतात के केंद्र सेवेमध्ये तब्बल एक कोटी कर्मचारी काम करतात. नव्या वेतन आयोगाकडून काय असतील अपेक्षा घ्या जाणून घेऊया. सातव्या वेतन आयोगाने लाभ. सातव्या वेतन आयोगातील किमान मूलभूत वेतन आणि निवृत्तीवेतन काय होतं? केंद्रीय सेवेतील कर्मचाऱ्यांच्या सध्या सातव्या वेतन आयोगातील शिफारशीनुसार वेतन मिळते. या कर्मचाऱ्यांचे सरासरी किमान मूळ वेतन अठरा हजार रुपये आहे, तर निवृत्तीवेतनधारकांचे किमान मूळ वेतन नऊ हजार रुपये मिळते. आठव्या वेतन आयोगानुसार त्यात बराच दखल होऊन ही रक्कम वाढेल अशी कर्मचाऱ्यांची अपेक्षा आहे. आठवा वेतन आयोग आणि संभाव्य पगारवाढ. National Council Joint Consultative Machinery हे स्टाफ साईड लीडर एम राघ राघवय्या यांनी अलीकडे सांगितले की आठव्या वेतन आयोगासाठी दोनचा फिटमेंट फॅक्टर विचारात घेतला जात आहे. त्यामुळे शंभर टक्के पगार वाढण्याची शक्यता आहे. दरम्यान भारताचे माजी वित्त सचिव सुभाषचंद्र गर्ग यांनी सूचित केले की सरकार एक पॉईंट ब्याण्णव किंवा दोन पॉईंट झिरो झिरो आठ दरम्यान फॅक्टर फिटमेंट फॅक्टर मंजूर करू शकते. आणखी एक प्रमुख अधिकारी एन सी I J C एमचे सेक्रेटरी स्टाफ सौ शिवगोपाल मिश्रा यांनी यावर भर दिला की नवीन फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट शहाऐंशीपेक्षा कमी नसावा. या फिटमेंट फॅक्टरच्या आधारे अंदाजे पगार आणि पेन्शन सुधारणा ब्याण्णव ते एकशे ऐंशी ब्याण्णव ते एकशे एक पॉईंट शहाऐंशी दरम्यान वाढू शकतात. संभाव्य वेतन सुधारणा अशी असू शकते. बघा, फिटमेंट फॅक्टर जर एक पॉईंट ब्याण्णव झाला तर मिनिमम बेसिक सॅलरी चौतीस हजार पाचशे आणि मिनिमम बेसिक पेन्शन सतरा हजार दोनशे. नंतर दोन जर झाला तर मिनिमम बेसिक सॅलरी छत्तीस हजार आणि बेसिक पेन्शन अठरा हजार. नंतर दोन पॉईंट झिरो आठ झाला तर मिनिमम बेसिक सदतीस हजार चारशे चाळीस आणि बेसिक पेन्शन अठरा हजार सातशे वीस. नंतर दोन पॉईंट शहाऐंशी फिटमेंट फॅक्टर झाला तर मिनिमम बेसिक राहील एकावन्न हजार चारशे ऐंशी, मिनिमम बेसिक सॅलरी पेन्शन राहील पंचवीस हजार सातशे चाळीस. अंमलबजावणीसाठी अपेक्षित कालमर्यादा. अनेक अहवालानुसार सर्व खर्च सचिव मनोज गोयल यांनी असं सुचवलं की आठवा वेतन आयोग एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये त्याचे काम सुरू करेल, जो आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसचे सुसंगत आहे. दरम्यान न्यूज ट्वेंटी फोरला दिलेल्या मुलाखतीत शिवगोपाल मिश्रा यांनी पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत वेतन आयोगाची स्थापना होईल अशी आशा व्यक्त केली आहे. त्यांनी सांगितले आयोगाचा अहवाल तीस नोव्हेंबरपर्यंत अंतिम केला जाईल आणि त्यानंतर डिसेंबरमध्ये सरकारी आढावा घेतला जाईल. जर मंजूर झाला तर जानेवारी दोन हजार सव्वीसपासून नवीन वेतन आयोग लागू केला जाऊ शकतो. आठवा वेतन आयोगाभोवती वाढत्या अपेक्षासह केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना पेन्शन सुधारणाबद्दल अधिकची पुष्टीची आतुरतेने वाट पाहत आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ सुद्धा आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला विसरू नका. धन्यवाद.